उल्हासनगरमध्ये दिव्यांगांनी विविध मागण्यांसाठी आयुक्त अजीज शेख यांची भेट घेतली. दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी आणि महापालिका अधिकारी यांची विविध विषयांवर चर्चा झाली. परिवहनच्या सेवेमध्ये सवलत मिळावी अशी मागणी दिव्यांगांनी केली होती. दिव्यांग यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी अशी सुद्धा मागणी करण्यात आली. तेव्हा अजीज शेख यांनी 1500 रुपयेवरून 2200 रुपये पेन्शन, 700 रुपयांनी पेन्शन वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. दिव्यांगांची समिती गठीत केले जाणार असून त्यांच्या विविध समस्या त्या माध्यमातून सोडल्या जातील अशी माहिती आयुक्त अजीज शेख यांनी दिली आहे.
दिव्यांग संघर्ष समितीचा
विजय असो. काफ़ी समय से उल्हासनगर शहर के हमारे दिव्यांग भाई बहनों की समस्याओं को लेकर सभी संगठनाएं उल्हासनगर में जो दिव्यांग के लोगों के लिए जो काम करने वाली हितैषी संगठना जो उनके हित के लिए काम करते हैं, पिछले 10 सालों से इनको जो मिलने वाली पेंशन थी, बहुत छोटी सी पेंशन 1000 रुपये थी, उसको लेकर बार बार यहाँ पर आंदोलन, धरने आंदोलन हुआ करना पड़ा. वो एक मांग रखी थी इस प्रशासन, उल्हासनगर महानगर पालिका संबंधित विभाग के प्रशासन के द्वारा हम लोग ने बार बार ये मांग की कि इनकी पेंशन में थोड़ी बढ़ोतरी होकर इनको सहूलियत मिले, आर्थिक मदद मिले. तो आज कुछ 10 दिन पहले हम सभी ने मिलके एक पत्र आयुक्त को दिया था और उसके बिहाफ पर हम लोग एक आंदोलन का इशारा आयुक्त साहब को दिया था कि अगर ये मांगे पूरी नहीं हुई, इनकी ज़रूरत की जो चीज़ें उनको सही वक्त पे नहीं मिली, इनकी पेंशन सही समय पे इनके अकाउंट पे नहीं गई, तो इस तरह का एक भव्य आंदोलन उल्हासनगर महानगर पालिका संबंधित विभाग आयुक्त के खिलाफ किया जाएगा. पर यहाँ के मैं कहूँगा कि मेहरबान आयुक्त साहब, जिन्होंने ऐसे इस विषय को हाथ लगाकर हमको मीटिंग के लिए बुला, 2 तारीख आज तारीख दिया था हमको, 2 जुलाई 2024 को हमको सभी संगठना और उनके साथ जो समाज सेवी है, जैसे हमारे प्रहार संगठना के स्वप्निल भाई है, हमारे शैलेश जी तिवारी है, हमारे बहुत सारे सहकारी जो दिव्यांग लोगों के लिए काफ़ी समय से लड़ते झगड़ते आए प्रशासन के साथ काम करने के लिए, उनकी मदद करने के हेतु. तो आज आयुक्त साहब ने कंबाइंड मीटिंग बुला के सभी संगठनाओं के अध्यक्षों को बुला के एक मीटिंग ली गई. वहां पर जो हमारी चंद मांगे थी कि जैसे इनकी पेंशन सही समय पे इनके अकाउंट पे आए, इनको स्टॉल मिलना जरूरी है रोजगार के लिए, इनका पेंशन में बढ़ोतरी होना जरूरी है. तो 2500 की हमने बढ़ोतरी मांगी थी कि हर महीना इनके अकाउंट पर 2500 आए. तो बजट के कारणवश और अभी आयुक्त साहब ने हमें ये मांग को हमारी मंजूरी दी है कि इस महीने से 2200 रुपया मंजूर किया गया, जो सभी दिव्यांग लाभार्थियों के अकाउंट पे आएगा और अगले साल से पूरा 2500 रुपया माना 2500 रुपया उनके अकाउंट पे आएगा. ये एक बहुत बड़ी मांग हमारे आयुक्त साहब ने मान्य की है, जिसका पूरा लेखा जोखा, जिसका फॉलोअप जिसको कहेंगे, हमारे विभाग प्रमुख राजेश जी गनगांव साहब, इन्होंने इस विभाग का पूरा फॉलोअप देकर पूरी तरह से अपनी मेहनत झोंक कर ये माना सालों का सपना हमारा पूरा किया. इसलिए हम भी उनका तहे दिल से उनका स्वागत और अभिनंदन यहाँ पर करते हैं। और दो शब्दों में चाहूंगा कि पूरे शहर और समाज के, हमारे दिव्यांग लोगों की तरफ से स्वप्निल भाई बोलेंगे।
आपल्याकडं दिव्यांगांच्या काही संघटना कार्यरत आहेत आणि त्यांनी विविध विषयांची मागणी आपल्या महापालिकेमध्ये केलेली होती आणि त्या अनुषंगाने आज मी त्यांची सर्वांची बैठक घेतली. त्यामध्ये जवळपास 4-5 विविध संघटना व त्यांचे पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या. एकतर एक कमिटी स्थापन करावी ज्यामध्ये दिव्यांग संघटनांचे प्रतिनिधी असतील, त्यानंतर महापालिकेचे अधिकारी वर्ग वगैरे असतील, त्याप्रमाणे आम्ही ते कमिटी बनवण्याचं निश्चित केलेलं आहे. त्यानंतर परिवहनच्या सेवेमध्ये त्यांना सवलत द्यावी अशा प्रकारची मागणी केलेली होती. त्यावरती सुद्धा आम्ही सकारात्मक असा निर्णय घेतलेला आहे. नंतर पेन्शनची जी रक्कम आहे इतर महापालिकामध्ये किंवा नगरपालिकामध्ये जास्त आहे, म्हणजे अंबरनाथ नगरपालिकेमध्ये 2500 आहे किंवा कल्याणमध्ये 2500 आहे, अशा प्रकारची त्यांनी माहिती दिलेली होती. त्यावरती सुद्धा सकारात्मक अशी चर्चा झालेली आहे आणि या महिन्यापासून आपण 2200 रुपये त्यांना पेन्शन देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त इतर सुद्धा काही त्यांच्या मागण्या होत्या आणि त्या मागण्या ज्या आहे आपण समितीच्या माध्यमातून त्याला मूर्त स्वरूप देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि अशा प्रकारची एक समिती बनल्यानंतर इतरही जे त्यांचे जे विषय आहेत तर ते आपण समितीच्या माध्यमातून मार्गी लावणार आहोत.